नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 7 फेब्रुवारी पाहूयात 8 फेब्रुवारीला राज्यातील हवामान कसे राहील, तसेच राज्यात काही जिल्ह्यांमध्ये पुन्हा एकदा पावसाची शक्यता आहे, तर ते कोणते जिल्हे आहेत डिटेल पाहूयात. सुरुवातीला जर पाहिलं तर सध्या राज्यात विशेष असे ढग नाहीत. पश्चिम महाराष्ट्रात थोडंसं ढगाळलेलं वातावरण आहे, मात्र हे सुद्धा ढग काही जास्त तीव्र असे नाहीत. पण या ढगांमुळे या ठिकाणची थंडी बऱ्याच प्रमाणात कमी झाली. फक्त इथलीच नाही तर राज्यातील इतर ठिकाणचीही थंडी कमी झाली. आणि येणाऱ्या दिवसामध्ये काय होणार आहे की WDची एक ट्रप अशा प्रकारे खाली येते आणि एक अँटीसायक्लोनिक सर्क्युलेशन त्यामुळे ओडिशाच्या आसपास सर्कल आणि त्यामुळे बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त वारे येतील. एक चक्राकार वारे इकडे गुजरातच्या आसपास बनतील आणि त्यातूनही बाष्पयुक्त वारे येतील. आणि फेब्रुवारीमध्ये जसा राज्यात अवकाळी पाऊस पडतो तर तशा प्रकारच्या पावसाची शक्यता बनते. खास करून हा पाऊस 10 तारखेच्या पुढे आपल्याला राज्यात पाहायला मिळेल. विशेषतः हा जो काय पाऊस असणार आहे तो 10 तारखेला चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, नागपूर, वर्धा, यवतमाळ या ठिकाणी पाहायला मिळेल. सोबतच अमरावती, वाशिम, अकोला, हिंगोली, लातूर, नांदेड, यवतमाळ या ठिकाणी सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता 10 तारखेसाठी आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर 11 तारखेला हा जो काय पाऊस असणार आहे तो नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या ठिकाणी सक्रिय राहील. सोबतच अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळ या ठिकाणी काही प्रमाणात पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळेल. बाकी त्याच्यानंतर पाऊस हा उत्तरेकडे सरकणार आहे. राज्यातील पाऊस 12 तारखेच्या पुढे सध्या तरी कमी होताना दिसतोय. बाकी काही बदल झाला तर आपण येणाऱ्या दिवसांमध्ये नक्कीच कळवू. राज्यात दिवसाचं तापमान हे वाढलेलंच आहे, फक्त थोडंसं उत्तरेकडील भाग असतील मध्य प्रदेश लागून या ठिकाणी काही अंशांनी तापमानात एखाद्या अंशाने थोडीशी घट होईल. बाकी इतर ठिकाणी तापमान 34 अंश सेल्सिअसहून अधिक पाहायला मिळते, ते चालूच राहील. आणि काही मॉडेल्स थोडे काय हवामान विभागाचं GFS model Latur, नांदेडच्या आसपास 9 तारखेला हलक्या पावसाची शक्यता दर्शवत आहेत, पण इतर मॉडेल काही जास्त शक्यता दाखवत नाहीत. त्यामुळे 9 तारखेला कदाचित या ठिकाणी थोडीशी ढग निर्मिती होईल आणि स्थानिक वातावरण तयार झालं तर एकदम हलका पाऊस पाहायला मिळू शकतो, पण सध्या तरी त्याची शक्यता कमी आहे. हवामान विभागाने 9 तारखेला या भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.